आज आपण बघणार आहोत पोलीस भरती मिशन खाकी वर्दी, चाणक्य करिअर अकॅडमी, छत्रपती संभाजीनगर इथून प्रकाशित झालेलं जगताप सर, पुणे यांचं पुस्तक आज आपण बघणार आहोत. एकवीस हजार प्लस जम्बो पोलीस भरती मूल्यमापनातून यशाकडे जाण्याचा मार्ग. वनरक्षक, तलाठी, समाज कल्याण, महिला व बालविकास, कृषी, आरोग्य, जलसंपदा, लिपिक, ग्रामसेवक, टी टी टेट या सर्व सरळ सेवा भरतीसाठी संयुक्त गट ब आणि गट क साठी उपयुक्त आणि रेल्वे ग्रुप डी साठी उपयुक्त असं हे पुस्तक आहे. संचालक आहे अमोल बकाल सर. यामध्ये एकवीस हजार प्लस जम्बो संभाव्य घटकनिहाय सराव प्रश्नसंच दिलेले आहेत. इतिहास, भूगोल, गणित, समाजसुधारक, विज्ञान, मराठी, राज्यघटना, अर्थशास्त्र, बुद्धिमत्ता हे विषय याच्यात समाविष्ट केलेले आहेत. अतिशय सुंदर पुस्तक आहे. दोन हजार पंचवीसची आवृत्ती आहे. या पुस्तकाची किंमत सहाशे रुपये आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी, दादर येथे उपलब्ध होईल. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.